हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि रविवारी सकाळी सकाळी मुलांना ना उपीटचा नाश्ता बनवला होता, कारण आदल्या दिवशी ती मितू मागत होती माझ्याकडे की उपीट बनव आई म्हणून, पण रात्री नको म्हटलं, उपीट सकाळी बनवते, कारण तिला रात्री उपीट खायचं होतं जेवणाच्या वेळेत. म्हटलं नको, सकाळी बनवते. म्हटलं इथं उपीट बनवले छान असं आणि तिकडे चहा पण तयार झाला आहे माझा. उपीट वगैरे खाऊन झाल्यानंतर दळण करायचं होतं ना, गव्हाचंच पीठ संपलं आहे, तर इथे मी दळण करायला बसले आणि तिकडे स्वराज तुम्हाला JCB दाखवतो आहे, जे की काहीतरी काम चालू आहे. तर दळण इथे माझं पूर्ण झालेलं आहे करून. जास्त काही घाण नसते, कारण जे 40 रुपये किलोवाला गहू असतो ना, तोच आम्ही आणतो लोकवनचा. त्याच्यामुळे फार अशी घाण असते, एखाद दुसरा खडा असेल तर. आणि जे त्याच्यामध्ये सातू असतात ना, ते सगळे शोधून झालं की झालं, एवढंच असतं त्याच्यामध्ये. त्यानंतर मग दळण वगैरे देऊन आली, कारण आमच्याच बिल्डिंगमध्ये एका काकींकडे घरघंटी आहे आणि तिकडे देऊन आली. त्यानंतर मितून इथे छान अशी रांगोळी आणि हळदीचं लेपन केलं होतं. सुट्टी असली ना की हिचं चालू असतं काही ना काहीतरी. सुंदर असं केलेलं आहे तिनं रांगोळी आणि. त्यानंतर मग आज हे घरी नसल्यामुळं ना शॉर्टकट असा बेत म्हणजे काय भुर्जी बनवली होती, नाहीतर मग भुर्जी फार अशी बनत नाही आमच्याकडे, कधीतरी चुकून. त्यानंतर स्वराज ना एक पराक्रम करून आला, तो म्हणजे सायकलवरून पडला. दीदीच्या मागे बसला होता वाटतं आणि पडला मस्ती करता करता. थोडंसं खरचटले त्याला, पण तो खूप घाबरला होता, कारण मला आणि ह्यांना मुलं पडलेली आवडत नाहीत, कारण ते एक तर जखमा सुकायला खूप वेळ घेतात, त्याच्यामुळे असं म्हणणं असतं. पण मुलं पडल्यानंतरच दणकट होतात हे सुद्धा मला माहिती आहे. तर इकडे काय काम चालू आहे तुम्हाला सांगते. जो आमच्या साईडला परा आहे ना, तुम्ही बऱ्याच वेळ बघितलं असेल पावसाळ्यात वगैरे परा वाहतो, ते म्हणजे गटार आहे, मोठी गटार, तर त्याचं काम चालू आहे.
फांदी तोडली एक.
ते मुळासकट नंतर हे करणार.
अरे मला वाटलं आलं की झाड इथं.
आता हे झाड तोडणार खरं, सगळं आपल्याला हे होणार, त्रास होणार सगळं.
ते प्रयत्न करतायत या खिडकीवर नको पडाय म्हणून, या बिल्डिंगवर. ते हळूहळू करतायत, नाहीतर एका दमात जो झाड तुटल.
मुलांना ना JCBबद्दल खूप अट्रॅक्शन असतं, म्हणजे ते कशा पद्धतीनं ऑपरेट करतात हे त्यांना बघायचं असतं. ॲक्च्युली दिवसभर ती खिडकीमध्ये होती दोघं पण, की कशा पद्धतीने तोडतायत वगैरे बघत होती. खरं तर ना मला खूप वाईट वाटते की जी किचनच्या साईडला दोन झाडं होती ना ती तुटत आहेत. कारण का त्या झाडांमुळे ना उन्हाळ्यात किंवा आता पावसाळ्यात वगैरे किंवा थंडीमध्ये सुद्धा ना जो काही वारा येतो ना तो त्याला तटून ना किचनमध्ये यायचा. आणि आत्ता ते उन्हाळ्यामध्ये मला जाणवणार आहे की झाडं नसल्यामुळे हवेची किती कमतरता भासते ते. तर बघू आता पुढे कसं काय ते. पण खरं तर झाडं तोडायला नाही पाहिजे होती, पण काय होते त्याची मुळं ना ज्या त्या बांधकामामध्ये शिरली ना तर मग ते बांधकामाला काही व्हॅल्यू राहणार नाही, त्याच्यामुळे मग ही झाडं तोडावी लागतात. दिसताना ना ही झाडं खूप छोटी दिसतात, पण त्याची मुळं बघाल ना तर जमिनीत खोलवर रुतलेली असतात आणि सगळीकडे पसरलेली असतात, त्याच्यामुळे ना प्रॉब्लेम होऊ शकतो जे आपण सिमेंटचं बांधकाम वगैरे करतो ना त्यासाठी. त्यानंतर मी दुपारी आवरलं, मला 4-4:15ला मीटिंगला जायचं होतं बचत गटाच्या, त्यासाठी तयार झाली इथे मी.
निघू काय मी? निघू काय? Bye bye. नको ना.
मी मीटिंगला निघायच्या आधी ना आमच्या बचत गटातील एका काकूंचा फोन आला होता की येताना एक अर्धा लिटर तेल घेऊन ये. म्हटलं ठीक आहे, तेच मी इथं घेते. अर्धा लिटर तेल घेतलं, कारण ते एकट्याच असतात त्याच्यामुळे जास्त काही त्यांना लागत नाही. ते तेल घेतलं आणि मी मीटिंगच्या इथे पोहोचले. आणि पोचते तो काही दोन कुत्री ना, मी माझ्या हातात पिशवी होती ना, त्यांना वाटलं मी काहीतरी खाऊच आणलं आहे म्हणून ती माझ्या मागं येत होती. त्यांना हट केला आणि पुढे आली. आणि मीटिंग वगैरे आवरून झाल्यानंतर ना 6, 6:15 वाजता इतका अंधार पडला होता, म्हणजे जसं काही रात्र म्हणजे काळोख पूर्ण झाला होता. कारण आता थंडीचे दिवस चालू झाल्यामुळे ना दिवस छोटा आणि रात्र मोठी झालेली आहे, त्याच्यामुळे 6 वाजताच अंधार पडायला चालू होतो. तर मी इथे चालत चालत जाते. एक वहिनी येणार होते माझ्यासोबत, पण त्या आरतीसाठी थांबल्या तिथे. पण इथं मितूचा सारखा फोन येत होता ना, म्हणून मी घरी आली पटकन. आल्यानंतर ना येता येता दळण पण घेऊन आलो, मितूनीच घेऊन आले. का तर मम्मी तुला ओझं नको म्हणून मी पटकन घेऊन येते बोलले. म्हटलं ठीक आहे. आणि यांची दंगामस्ती कायमस्वरूपी चालूच असते. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.